अभिषेक दादा हाय, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. संगीता ताई म्हणतात जय भीम नमो बुद्धाय. तुमचा चॅनल भेटतच नव्हता. हो का संगीता ताई, कसं काय भेटत नव्हता माझा चॅनल? संगीता ताई, माझा चॅनल कसं काय भेटत नव्हता?
सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जेवण झालं का? माहीतच नाही. हो का? गणेश दादा हाय. हाय गणेश दादा. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. झालं का जेवण? गणेश दादा हाय. जेवण झालं का? हो दादा, माझं जेवण झालं. गणेश दादा, तुमचं जेवण झालं का? संगीताताई, जेवण झालं का? सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. मी बीड जिल्ह्यातून बोलत आहे गणेश दादा. बीड जिल्ह्यातून बोलत आहे. तुम्ही कुठून आहेत कमेंट करून सांगा मला. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. सोलापूरचे आहेत का दादा? ओके. मी बीडची आहे बघा दादा. राधिका ताई हाय, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. झाले का जेवण ताई? बोला, कमेंट करा. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. झाले का जेवण? कमेंट करा. नाही, ओळख करून घेतली आहे ना. काल ओळख केली. दत्तात्रय दादा आहेत का तुम्ही? तुमचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे दादा. झालं का जेवण? अंबादास दादा चांगल्या कमेंट करत होतात, आणखी तुम्हाला लाड आला का?
सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. जेवण झालं का? कमेंट करा. राधिका दत्तात्रय दादा म्हणतात आता जेवण झालं. हो का दादा? निलेश दादा जय जय महाराष्ट्र दादा. हो लक्ष्मण दादा, माझं जेवण झालं, तुमचं झालं का? निलेश दादा, मी बीड जिल्ह्यातून आहे. सुनील दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे. आर के दादा आलो आलो, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आर के दादा, जेवण झालं का? प्रशांत दादा हाय, लाईव्हमध्ये स्वागत आहे. नमस्कार, जय भीम प्रशांत दादा. ओके दत्तात्रय दादा, तुम्ही माझेच भाऊ आहेत. निलेश दादा संभाजीनगरचे आहेत का? ओके दादा. पाच number like done, thank you, मनापासून धन्यवाद प्रशांत दादा. प्रशांत दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Krishna Kulkarni दादाला रामकृष्ण हरी माऊली, तुम्हाला पण. जेवण झालं माझं ताई. ओके आर के दादा. प्रशांत दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. कुठे कुठे तुमचं जेवण झालं का नाही? हो दत्तात्रय दादा, माझं जेवण झालं. आणि सुहास दादा हॅलो. हो पाहत आहेत लक्ष्मण दादा, मला माहीत आहे. सोनलताई हाय, लाईव्हमध्ये स्वागत आहे. सोनलताई, जेवण झालं का? रमेश गिरी आठ number like done, thank you. Prashant दादा सपोर्टिंग कमेंट. ज्ञानेश्वर दादा शिकणे फाड. नाही नाही, दुसरे आहेत का ज्ञानेश्वर दादा? ओके. आमचे भाऊजी कुठे गेले ते सांग. तुमचे भाऊजी आराम करत आहेत. सोनलताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Dnyaneshwar दादा हर हर महादेव. सीताराम सीताराम ज्ञानेश्वर दादा, thank you.
सोनलताई, तुम्हाला पण सप्रेम जय भीम. माझं जेवण झालं. हाय कोमलताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. कोमलताई, झालं का जेवण? संदेश दादा, मी बीड जिल्ह्याची आहे. ताई, जेवण झालं का? हो, जेवण झालं आरोही ताई. कोमलताई नमस्कार म्हणतात आर के दादा. आमचे भाऊजी जेवले का नाही? जेवण झालं भाऊजीचं पण जेवण झालं. दत्तात्रय दादा. आर के भाऊ नमस्कार म्हणतात तुम्हाला कोमलताई. सोनलताई, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you ताई, मनापासून धन्यवाद. सागर दादा नमस्कार. कोमलताई सपोर्टिंग कमेंट thank you कोमलताई. पाऊस आहे की नाही कोमलताई? सोनलताई, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Thank you सोनलताई. Thank you R के दादा. लक्ष्मण दादा, बीडला पहिला तालुका माझाच आहे. बीडच्या जवळ कोणता तालुका पहिला आहे ते माझा तालुका आहे, पण लाईव्हवर नाही सांगत दादा मी. पाऊस मी कमी केला आहे कोमलताई. पाऊसाला सांगितलं पडू नको बाबा, मला नको आता पाऊस तिकडं. लक्ष्मण दादा ओके म्हणतात. राधिका दत्तात्रय दादा, कोमलताई लातूरचे आहेत. सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय म्हणतात सोनलताई. कोमलताई, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you कोमलताई. सोनलताई, तुमच्याकडं पाऊस आहे की नाही? सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. चॅनलवर जर माझ्या नवीन असाल तर चॅनलला सब करा. कोमलताई, सपोर्टिंग कमेंटसाठी मनापासून thank you आणि खूप खूप धन्यवाद. Thank you कोमलताई. हो का सोनलताई, आमच्याकडं पण पाऊस नाही. कोमलताई, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. मला जवळ आहे लातूर कोमलताई, आर के दादा म्हणतात. कोमलताई, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Thank you कोमलताई.
Thank you सर्वांना सपोर्टिंग कमेंटसाठी. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. जेवण झालं का नाही कमेंट करा. हो ताई, मुंबईला मुंबई या. ओ ताई, मुंबई या. येते येते दादा, योग आला तर कधी येईन बरं. आर के दादा सपोर्टिंग कमेंट. सोनलताई सपोर्टिंग कमेंट. जयेश दादा बोल, लाईव्हमध्ये स्वागत आहे. जयेश, जेवण झालं का? सोनलताई, कोमलताई thank you. आणि प्राशू गौतम दादा हाय. शैलीशा क्रांतिकारी जय भीम नमो बुद्धाय. झालं का जेवण? बारा नंबर लाईक केलं. Thank you श्यामाताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. जेवण झालं का श्यामाताई? माझं जेवण झालं. लाईक केल्याबद्दल thank you, मनापासून धन्यवाद श्यामाताई. संतोष दादा हाय, लाईव्हमध्ये स्वागत आहे. जयेश जय भीम. सोनलताई सपोर्टिंग कमेंट. प्रशांत दादा नीट कमेंट कर. कोमलताई सपोर्टिंग कमेंट. जयेश म्हणतो हो. कोमलताई नमस्कार ताई, जेवण झालं का? श्यामाताई म्हणतात. श्यामाताई जेवण झालं का? कोमलताई म्हणतात. Thank you कोमलताई, thank you श्यामाताई. Sorry बरं, कमेंट थांबल्या होत्या. हो म्हणतात कोमलताई सपोर्टिंग कमेंट. ओ ताई राम राम. दत्तात्रय दादा राम राम. कोमलताई सपोर्टिंग कमेंट. हो का जयेश, welcome लाईव्हमध्ये. कोमलताई सपोर्टिंग कमेंट. वैशुताई नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. वैशुताई जेवण झालं का? जेवण झालं का तुमचं? हो वैशुताई, माझं जेवण झालं. हो ग, झालं माझं जेवण. ओके श्यामाताई. कोमलताई सपोर्टिंग कमेंट. श्यामाताई supporting comment. Like done. Thank you वैशुताई, thank you श्यामाताई, कोमलताई. जेवण झालं का? हो जयेश, जेवण झालं माझं. हो, माझं पण झालं. कोमलताई, श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. मी केव्हाचा लाईव्ह पाहत होतो, वाट पाहत होतो. हो का जयेश? कोमलताई, श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Thank you श्यामाताई supporting कमेंटसाठी.
Thank you कोमलताई, श्यामाताई सपोर्टिंग कमेंट्ससाठी thank you. Thank you श्यामाताई. Thank you श्यामाताई, thank you कोमलताई supporting कमेंट्ससाठी. Thank you श्यामाताई, कोमलताई. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सब करा. आय डीवरती व्हिडिओ आहेत, नक्की पहा. अमोल दादा हाय, लाईव्हमध्ये स्वागत आहे अमोल. कोमलताई thank you. Amol दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे. अमोल दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक केलं, thank you Amol दादा. Thank you श्यामाताई, कोमलताई, thank you supporting कमेंटसाठी. Thank you श्यामाताई. संतोष दादा हाय, श्यामाताई सपोर्टिंग कमेंट. श्यामाताई नमस्कार म्हणतात अमोल दादा. अमोल दादा म्हणतात लाईक करा, कमेंट करा, फास्ट करा, सर्वांनी मिळून सपोर्ट करा म्हणतात. Thank you Amol दादा. कोमलताई, श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Thank you कोमलताई, श्यामाताई. कोमलताई नमस्कार म्हणतात तुम्हाला अमोल दादा. अमोल दादा नमस्कार म्हणतात कोमलताई. अमोल दादा नमस्कार. झालं का जेवण श्यामाताई म्हणतात. पटापट कमेंट करा लाडक्या ताईला. Thank you Amol दादा, thank you कोमलताई, thank you श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी.
Thank you श्यामाताई, कोमलताई सपोर्टिंग कमेंटसाठी. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सी सी वरच्याने खाली उतरा, कमेंट करा. Thank you supporting कमेंटसाठी श्यामाताई, कोमलताई. Thank you कोमलताई, श्यामाताई. श्यामाताई, माझं जेवण झालं, तुमचं जेवण झालं का म्हणतात अमोल दादा. कोमलताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, thank you श्यामाताई. विजय दादा क्रांतिकारी जय भीम लाईव्हमध्ये स्वागत आहे. विजय दादा, झालं का जेवण? कोमलताई जेवण झालं का म्हणतात अमोल दादा. हो अमोल दादा, माझं पण जेवण झालं श्यामाताई म्हणतात. श्यामाताई क्रांतिकारी जय भीम म्हणतात विजय दादा. अमोल दादा, मी नाश्ता केला आहे. झालं का तुमचं जेवण कोमलताई म्हणत आहे. विजय भाऊ नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय. जेवण झालं का म्हणतात का कोमलताई. विजय भाऊ, दीपा आवाज देते होती तुम्हाला. कोमलताई सपोर्टिंग कमेंट. कोमलताई हो का म्हणतात अमोल दादा. कोमलताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Thank you श्यामाताई, कोमलताई thank you, मनापासून धन्यवाद. श्यामाताई, फोन आला होता, तुम्ही लाईव्ह बंद केली विजय दादा म्हणतात. कोमलताई, श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, thank you श्यामाताई.
अमोल दादा म्हणतात लाईक करा, कमेंट करा लाडक्या ताईला सर्वांनी मिळून. Thank you Amol दादा. डिगाबर दादा, जेवण झालं माझं, तुमचं झालं का? कोमलताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you कोमलताई, मनापासून धन्यवाद. Thank you कोमलताई. आणि सचिन दादा गोडबोले आलेले आहे. सचिन दादा good night. Okay, good night दादा. कोमलताई सपोर्ट. हो विजय भाऊ, आत्ताच बंद केले, पाच मिनिट झालं. श्यामाताई म्हणतात. कोमलताई सपोर्टिंग कमेंट. बरं बरं ताई, बाय सर्वांना. ओके अमोल दादा, बाय. हो श्यामाताई, करणार आहे आराम. श्यामाताई, कोमलताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you श्यामाताई, thank you. किती वाजले? बारा वाजले पुंडलिक दादा. श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. विजय दादा म्हणतात ओके बाय सर्वांना. ओके विजय दादा, बाय. धमरात्री विजय दादा. श्यामाताई, कोमलताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. कुठून आहे राजदादा? बीड जिल्ह्यातून आहे. विजय भाऊ बाय बाय, गुड नाईट म्हणतात श्यामाताई. श्यामाताई, कोमलताई thank you, मनापासून धन्यवाद. Thank you. Thank you श्यामाताई supporting कमेंटसाठी. श्यामाताई बाय म्हणतात विजय दादा. श्यामाताई सपोर्टिंग कमेंट. राजू दादा गुड नाईट. जय भवानी, जय शिवाजी सचिन दादा. श्यामाताई सपोर्टिंग कमेंट. शिवनेरी, शिवनेरी जुन्नर हो का? नितेश दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. नितेश दादा, जेवण झालं का? श्यामाताई, कोमलताई thank you supporting कमेंटसाठी. नितेश दादा म्हणतात लाईक केलं. Thank you Nitesh दादा, मनापासून धन्यवाद. Thank you श्यामाताई, कोमलताई thank you.
Thank you श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी. जेवण झालं माझं नितेश दादा म्हणतात. श्यामाताई supporting comment, thank you Nitesh दादा सपोर्टिंग कमेंटसाठी. Thank you श्यामाताई. Radhe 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 Radhe. Thank you Nitesh दादा. Thank you श्यामाताई. किरण तुमचं जेवण, तुमचे गाव कोणते? माझे गाव बीड जिल्हा आहे. नितेश दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. सोळा नंबर लाईक डन. Thank you Akshita ताई. कोमलताई, नितेश दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Thank you कोमलताई. Okay श्यामाताई, बाय करा, आराम करा श्यामाताई, धम्मरात्री. कोमलताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Thank you कोमलताई. Thank you Nitesh दादा, thank you. Dhananjay दादा बोला, जेवण झालं का? Thank you Dhananjay दादा सपोर्टिंग कमेंटसाठी. Thank you Nitesh दादा. Thank you कोमलताई. नितेश दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. नाही ताई, धनंजय दादा का बरं जेवण केलं नाही? नितेश दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Thank you कोमलताई. Thank you Nitesh दादा, thank you. Thank you कोमलताई. Thank you कोमलताई, thank you. Thank you कोमलताई, thank you Nitesh दादा. नितेश दादा म्हणतात राधे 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 राधे. खरं बोला ताई. अठरा नंबर लाईक डन. Thank you, मनापासून धन्यवाद दादा. Thank you. Thank you Nitesh दादा. Thank you कोमलताई. Thank you Nitesh दादा, कोमलताई. Thank you Nitesh दादा. कोमलताई म्हणतात एकोणीस नंबर लाईक डन. Thank you कोमलताई. बायको आजारी आहे माझं. नितेश दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Thank you कोमलताई.
Thank you Nitesh दादा. एकवीस number like done. Thank you, thank you कोमलताई. नितेश दादा म्हणतात राम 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 नितेश दादा. नितेश दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank.